इकडे.
बघा इकडे फोटोग्राफर आलेले.
तर आम्ही निघत आहे आता लग्नासाठी. तर इकडेच आम्ही गाडीत आता फसलेलो आहे, चांगला कोंबून कोंबून बसलेलो आहे आणि निघत आहे आता लग्नासाठी. थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहे कार्यालय मंडपात, कार्यक्रम मंडपात. सो सगळ्या छान नटून धटून आहे आणि सर्वात लेट मीच झाली, त्याच्यामुळे सगळे बिचारे माझे वाट बघत होती, त्यासाठी सगळ्यांना सॉरी. सो चला.
ओवी मस्त बसली, ओवी मस्त बसली आपली.
हे पहा, तिकडे आमची बहीण आहे. छानपैकी अशा कोणती साडी, गाजरी कलरची छान साडी घातली आहे, सुंदर दिसत आहे. ही आहे नवरदेवची आई, माझी मामी आणि ही पण माझी बहीण.
कोणत्या युट्यूबवर टाक, याच्यावर टाक.
त्या मामी, ही बहीण नवरदेवची, त्यानंतर ही माझी मामी, ही माझी आई आणि हे माझं पिल्लू. तर सगळे आता आम्ही निघत आहे कार्यालयामध्ये जाण्यासाठी. तर आता पोहोचलो आहे अमरावतीत, आता जात आहे कार्यालयात. चला तर, ह्या माझ्या सगळ्या बहिणी आहे, एक एक करून. न्यूज 24वर अपडेट भेटलेली आहे. सध्या आम्ही पोहोचलो आहे अमरावतीत आणि जात आहे आता कार्यालयात. तुम्हाला लगेच मी कार्यालयात 5 मिनटं दाखवणार आहे. आमच्या इथं जास्त व्हाईट झेंडे आणि मांगल्य आहे म्हणून. हे पहा.
इकडे आलो आम्ही अमरावतीत मंगल कार्यालयामध्ये आणि इथे बघू शकता तुम्ही, सगळे वराडी वगैरे सगळे हजर आहे पांढऱ्या कपड्यामध्ये आणि मस्त लाल आणि कोणी कोणी ऑरेंज कलरचे फेटे घालून आहे. तर इकडे आम्ही झालो आहे एंटर आणि इकडे छान स्वागतासाठी आम्ही लेडीज होत्या दोन उभ्या, तर त्यांनी आमचं स्वागत केलं छानपैकी.
लावा आता. खराब झाल्यावर येत असते का फेटाला? ऋषी भाऊ छान दिसत आहे. माझा भाऊ, हे आमचे जवाई भारी दिसत आहे एकदम. अजून कुठे गेले दुसरे जवाई? मस्त दिसत आहे एकदम भारी टकाटक. मोठे मामा, मोठी आई.
तर हा आहे लग्नाचा हॉल. असा खूप सुंदर आणि प्रतिष्ठित असा हॉल आहे, बघू शकता तुम्ही. सगळी इकडे छान हा लाईट्स आणि POP वगैरे, AC वगैरे युक्त असा हॉल आहे. खूप सुंदर आहे आणि खूप कम्फर्टेबल असं फील होत होतं या हॉलमध्ये. आणि ही आहे माझी मामे बहीण जी जात आहे ती, म्हणजेच नवरदेवाची बहीण.
You like it? Wow, yummy.
भरपूर पाहुणे आले होते लग्नाला आणि इकडे बघू शकता तुम्ही, झाली आहे नवरीची एंट्री आणि गुलाबी साडीमध्ये जे आहे गजरे लावून ती आहे नवरी. आणि आता फर्स्ट रिच्युअल होणार, म्हणजे तुम्हाला मी सांगते पुढे. इथे मुलाचा जो लहान भाऊ आहे तो मुलीचे पाय धुणार, म्हणजे नवऱ्या मुलीचे, आणि प्लस साडी आणि दागदागिने ते देणार. आणि अशी हे रिच्युअल्स आहे. पुढे अजून पण रिच्युअल्स आहे, ते आपण तुम्हाला दाखवते. चला बघूया. आणि इकडे तुम्ही नवरी मुलगी बघू शकता, खरंच खूप खूप सुंदर आहे आणि खूप क्यूट अशी दिसत होती आणि साडीमध्ये तर एकदमच भारी दिसत होती, सजून धजून अफलातूनच. आणि बघू शकता तुम्ही, मी छानपैकी असं पूर्ण तिचा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला दुरूनच, कारण की मी फार लांब होती नवरीपासून. सो बघू शकता, खूप सुंदर अशी नवरी आहे आमची, म्हणजेच माझ्या भावाची बायको, आणि छान आहे आमची संयुक्ता. तर इथे मुलीचे मामा आणि मुलाचे मामा एकामेकाचा मानपान करतात. सो हे एक पद्धत आहे, तर ती इकडे चालू आहे. सो बघू शकता तुम्ही. इथे बघू शकता तुम्ही, नवरीची एंट्री होत आहे आणि त्याच्यासोबत नाही का श्रेयांश मधामधात करत आहे. ते फोटोग्राफर्स पण फोटो कसे काढणार मला समजत नाही आहे. तर इकडे आली आहे नवरी. तर इथे होणार आता नवरीचं औक्षण आणि 5 बाया तिचं औक्षण करणार, तर अशी एक पद्धत आहे. तसंच नवऱ्या मुलाचं पण औक्षण होणार आणि त्याचं पण 5 बाया औक्षण करणार.
एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की. ऐ मेरे हमसफर, एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की.
सौ फूल खिले.
गजमुखं मोरेश्वरं.
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट, ओढ तुझ्या प्रेमाची रा ये गडीच माया, मी तुझी रखुमाई.
तर इकडे लग्न पार पडलं होतं आणि मी इकडे आली रुखवंत पाहायला. तर खूप छान असं रुखवंत होतं, कृष्ण देव आणि असं छानपैकी सजवलेलं सगळं, स्वामी समर्थांची मूर्तीसुद्धा होती. तर खूप सुंदर असं रुखवंत होतं.
तर इथे आले आमचे भाऊ, हे आहे आमचे नवरोबा, हे आहे भाऊ, माझा मावस भाऊ, त्यानंतर मावस भाऊ, परत मावस बहीण आणि ते आमचे जीवलग आहे. आणि आता चालू आहे सध्या जेवणाचा टाईम, सो तुम्ही पण या आणि आम्ही पण जेवतो, तुम्हाला दाखवतो मेनू थोड्या वेळात.
तर इकडे अमरावतीत लग्न असल्यामुळे भरपूर पाहुणे आले होते लग्नाला. तर तुम्ही बघू शकता डायनिंग हॉलमध्ये भरपूर लोक म्हणजेच पाहुणे भरपूर होते आणि गचागच असे पाहुणे भरले होते. आम्हाला जसं भेटलं तसे आम्ही प्लेट भरून घेतले आणि जेवायला बसलो.
Thank you. तर हे आलू टिक्की आहे ना हितेश? आलू टिक्की, मसाला पनीर, नाही कोणती पनीर आहे माहीत नाही.
भाजी,
त्यानंतर दहीवडा, दाल फ्राय, आलू वांगे, काला जामून, त्यानंतर रस अंगुरी, राईस आणि भाजी आहे.
आलू वांगे,
पुरी पण आहे. पुरी आणली नाही तुम्ही.
तर इकडे बसले होते नवरदेव आणि नवरी सप्तपदीला. तर दोघं पण खूप सुंदर दिसत होते सप्तपदीच्या पोशाखात. नवरदेव पण सुंदर आणि नवरी पण सुंदर, दोघं पण अप्रतिम असा जोडा दिसत होता दोघांचा. तर छान त्यांची सप्तपदीचा जो रिच्युअल्स होते ते चालू होते आणि आम्ही थोड्या वेळातच निघालो इथून. पूर्ण मी सप्तपदी मला बघता आली नाही, कारण की मला जायचं होतं गावाला थोडंसं.
हा येतो येतो थोडा वेळ, 1-2 मिनिट. चालले का तू? हा आली आली. नाही आली आली. श्रेयान झोपलाय तो तिथं बा.